तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आता सकाळचे 7:21 झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करताय. सो मित्रांनो, आज गुरुनानक जयंती आहे. मार्केट्स या ठिकाणी आज पूर्णतः काय आहेत, बंद आहेत, क्लोज आहेत. पण मित्रांनो, बँक निफ्टीमध्ये उद्या मंडेच्या ट्रेडिंग सेशनमध्ये काय मोमेंटम होऊ शकते ह्याविषयी आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. काल मी ह्या ठिकाणी बँक निफ्टीची जी काही मोमेंटम आहे ती ह्या ठिकाणी अपलोड करू शकलो नाही, कारण माझी तब्येत थोडीशी खराब होती. पण आता आपण बघूया की सोमवारी Banknifty ह्या ठिकाणी काय मोमेंटम करू शकतो. सो मित्रांनो, 13 नोव्हेंबर रोजी Banknifty काय करेल, कशी मोमेंटम करेल ते मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्या दिवशी मित्रांनो एक्झॅक्ट तशीच मोमेंटम आपल्याला बँक निफ्टीमध्ये होताना दिसलेली होती. सो आता आपण बघूया की आज ह्या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीचे स्ट्रक्चर्स बनलेले आहेत आणि त्यानुसार मंडेला Banknifty काय मोमेंटम ह्या ठिकाणी करू शकतो. सो आता बघा, आपण आलेलो आहोत आपल्या ट्रेडिंग व्ह्यूच्या पोर्टलवरती आणि मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता बँक निफ्टीने काय केलं होतं. जर तुम्ही एक तासाचा टाइम फ्रेम बघितला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता बँक निफ्टीने बराच काळ ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, कन्सॉलिडेशन केलेलं आहे एका वेज पॅटर्नमध्ये आणि फायनली त्याचा काय दिलेला आहे, ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे. आता ज्यावेळेला काय होतं, वेज पॅटर्नचा ब्रेकडाऊन होतो त्यावेळेला Banknifty किंवा जो काही इंडेक्स आहे मित्रांनो किंवा जी काही स्क्रिप आहे किंवा जो काही स्टॉक आहे तो आणखीन जास्त घसरेल याची काय असते, शक्यता असते. सो आता काय करतोय, ब्रेकडाऊन दिल्यानंतर Banknifty थोडासा कन्सॉलिडेशन फेजमध्ये गेलेला आहे, कारण हा जो झोन आहे मित्रांनो तो झोन काय एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. वीकली आणि मंथली दोन्ही टाइम फ्रेमवरती हा काय इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे, त्याच्यामुळे Banknifty काय करतोय तो थोडा कन्सॉलिडेट करतोय. आता पुढची जी काही मित्रांनो रॅली आहे ती मंडेलाच आपल्याला ह्या ठिकाणी कळणार आहे. सो आता आपण काय करूया, मंडेला कशा पद्धतीने आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत त्याविषयी आपण चर्चा करूया. सो बघा, आता तर पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, 5 मिनिटाचा टाइम फ्रेम ओपन करावा लागेल, कारण बघा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरच आपल्याला गोष्टी सगळ्या क्लिअर होतील, कारण इंट्राडे ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल तर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरच तुम्हाला ह्या ठिकाणी त्या गोष्टी कराव्या लागतील. आता 13 नोव्हेंबर रोजी बँक निफ्टीमध्ये जी काही मोमेंटम होईल ती मी तुम्हाला ऑलरेडी काय सांगितली होती, ह्या ठिकाणी प्रेडिक्ट केलेली होती. मी तुम्हाला सांगितलं होतं की पुट साईडला एक चांगली मोमेंटम होऊ शकते आणि आपले जे काही टार्गेट्स आहेत ते सगळ्याच्या सगळे टार्गेट पुट साईडला ह्या ठिकाणी काय झाले होते, हिट झाले होते. ओके, ज्यानुसार आपण प्लॅन केला होता एक्झॅक्टली त्यानुसार सगळ्या गोष्टी काय केल्या, वर्क केल्या. आता आपण बघूया 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती मंडेला आता काय काय मोमेंटम होऊ शकते. आता बघू शकता तुम्ही मित्रांनो, ब्रेकडाऊन दिल्यानंतर आता एका सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नमध्ये बँक निफ्टीने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी कन्सॉलिडेशन केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे या चॉपी झोनमध्ये Banknifty अडकलेला आहे. आता ज्यावेळेला मित्रांनो सिमेट्रिक ट्रायंगलचा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन होतो त्यावेळेला एक मोठी मोमेंटम एक्सपेक्ट असते या ठिकाणी. सो आता आपण बघूया की मंडेच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला कशा पद्धतीने ट्रेड करायचे आहेत. सो मित्रांनो बघा, कॉल साईडला मित्रांनो इमिडिएटली आपल्याला ट्रेड मिळतील ह्याची शक्यता या ठिकाणी काय खूप जास्त कमी आहे. हां, अर्थातच पुट साईडला ह्या ठिकाणी काय मिळू शकतात, ट्रेड्स आपल्याला इझिली मिळू शकतात. सो सर्वप्रथम आपण पुट साईडची मित्रांनो चर्चा करूया. आता जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे पुट साईडला तो हा वाला आहे. ओके, म्हणजे एक साधारणतः 50,077. ओके, लिहून घ्या हवं तर लेवल, तुम्हाला लेवल मित्रांनो ह्या ठिकाणी खूप उपयोगी पडतील. 50,077चं जे लेवल आहे मित्रांनो ते ह्यासाठी काय एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं ह्या ठिकाणी काय करणार आहे मित्रांनो, काम करणार आहे. ओके, म्हणजे आता आपण मंडेला काय करू शकतो, जर 50,077च्या लेवलच्या खाली जर Banknifty ह्या ठिकाणी काय करतो, जाण्याचा प्रयत्न करतो, तर आपण पुट साईडला ह्या ठिकाणी ट्रेड करू शकतो. आता फिबोनाचीच्या माध्यमातून आपण काय करूया, जे काही मित्रांनो इमिडिएट जे काही त्याचे स्विंग हाय आणि स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मार्क करण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे काय होईल, इझिली आपल्याला जे काही टार्गेट्स आहेत ते टार्गेट्स ह्या ठिकाणी काय करता येतील, कॅल्क्युलेट करता येतील. आता मी काय करतो, जो काय रिसेंट स्विंग हाय आणि जो काही रिसेंट स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मार्क करण्याचा थोडासा प्रयत्न करतो. Just 1 second. Okay मित्रांनो बघा, या ठिकाणी मी रिसेंट स्विंग आहे आणि रिसेंट स्विंग लो ह्या ठिकाणी मार्क केलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला जे काही मित्रांनो टार्गेट्स मिळतील ते पहिले जे काही टार्गेट्स मित्रांनो ह्या ठिकाणी असणार आहे ते असणार आहे एक साधारणतः 49,900च्या आसपास. ओके, टार्गेट लिहून घ्या पुट साईडला 49,904 हे पहिलं टार्गेट असणार आहे बँक निफ्टीसाठी पुट साईडला. ओके, म्हणजे आता हे जे टार्गेट्स आहेत मित्रांनो ते जर आपण कॅल्क्युलेट केले तर किती पॉईंट्सचे टार्गेट निघतात, हे टार्गेट्स निघतात मित्रांनो एक साधारणतः 170 पॉईंटच्या आसपास किंवा 150 पॉईंटच्या आसपास हे टार्गेट मित्रांनो निघून येतात, जे इझिली ह्या ठिकाणी काय होऊ शकतात, अचीव होऊ शकतात असं मला वाटतंय. पण पुट साईडला ट्रेड करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जर गॅप डाऊन ओपनिंग झाली ह्या ठिकाणी एकदम तर ह्या ठिकाणी ट्रेड नका करू, बँक निफ्टीला थोडंसं वर येऊ द्या आणि पुन्हा एकदा काय करू द्या, खाली साईडची रॅली करू द्या, तेव्हाच तुम्ही काय करणार आहात ह्या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये पुट बाय करणार आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे बँक निफ्टीला काय करू द्या, थोडंसं जर गॅप डाऊन ओपन झालं, वर आल्यानंतर पुन्हा एकदा 50,077च्या लेवल खाली 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती क्लोजिंग करू द्या, त्यानंतर तुम्ही काय करू शकता, बँक निफ्टीमध्ये पुट साईडला ट्रेड करू शकता. आता आपण बघूया की कॉल साईडला मित्रांनो ह्या ठिकाणी कशा पद्धतीने मोमेंटम होऊ शकते. आता कॉल साईडला मित्रांनो जे काही मोमेंटम आहे ती थोडीशी मला ह्या ठिकाणी काय वाटते, थोडीशी रिस्की मोमेंटम वाटते. ओके, कारण बघा कॉल साईडला आता इतकं मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर आलेलं आहे, त्यामुळे कॉल साईडला जाण्यासाठी मार्केटला खूप जास्त ह्या ठिकाणी स्ट्रगल करावं लागणार आहे, खूप जास्त स्ट्रगल फेस करावं लागणार आहे. सो जर मित्रांनो कॉल साईडला जर आपल्याला ह्या ठिकाणी टार्गेट्स मिळाले, सो माझ्या मते जोपर्यंत 50,356च्या वर Banknifty जात नाही, लेवल लिहून घ्या, 50,356च्या वर Banknifty जात नाही तोपर्यंत आपल्याला कॉल साईडला ह्या ठिकाणी काय मिळू शकत नाहीत, ट्रेड ह्या ठिकाणी मिळू शकणार नाहीत असं मला सध्या तरी स्पष्ट वाटत आहे. जर 50,356च्या वर Banknifty गेला, ह्या ठिकाणी 50,356ची लेवल जर बँक निफ्टीने क्रॉस केले आणि इंटरनॅशनल मार्केट्स मित्रांनो पॉझिटिव्ह हवेत बरं का, म्हणजे मी तर म्हणेन की मंडेला जर इंटरनॅशनल मार्केट 1-1.5% जर पॉझिटिव्ह नसतील तर ह्या ठिकाणी कॉल साईडला ट्रेड नका करू. ओके, सो त्यानंतर मित्रांनो आपल्याला जे काही पहिलं टार्गेट मिळू शकतं, जो काही ह्याचा रिसेंट हाय होता तो ह्या ठिकाणी मला ॲज अ टार्गेट ह्या ठिकाणी दिसत आहे सध्या, म्हणजे एक साधारणतः 50,562 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला कॉल साईडला मिळू शकतात. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा इंटरनॅशनल मार्केट मित्रांनो खूप जास्त पॉझिटिव्ह असतील. म्हणजे एक साधारणतः मला वाटतं जे काही टार्गेट्स आहेत ते मित्रांनो मिळत आहेत ह्या ठिकाणी 210 पॉईंटचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी अचीव होतील असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटत आहे. आणि त्याच्यानंतर मोठी मोमेंटम कधी होऊ शकेल मित्रांनो, बँक निफ्टीमध्ये मला मोठी मोमेंटम तेव्हा एक्सपेक्ट आहे जेव्हा Banknifty काय करेल 50,586चे लेवल वरील साईडला क्रॉस करेल, तेव्हाच एक मोठी कॉल साईडची रॅली ह्या ठिकाणी मला एक्सपेक्टेड आहे. सो मित्रांनो बघा, मंडेला आपण जे इंट्राडे ट्रेड्स करणार आहोत त्यामध्ये फक्त आणि फक्त आपण 100 ते 200 पॉईंटसाठीच ट्रेड करणार आहोत. सो हे जे काही टार्गेट्स मित्रांनो मी तुम्हाला सांगितले ते टार्गेट्स लक्षात ठेवा. सो डेफिनेटली हे तुम्हाला मंडेला काय होतील, हेल्पफुल होतील. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.